या व्हिडिओमध्ये आपण यशस्वी लोकांच्या सवयी काय असतात, कोणत्या असतात, ते आज एवढे यशस्वी का आहेत, यशस्वी लोक काय करतात आणि काय करत नाही हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यातला पहिला point, they don't think education enough for successful life. Sachin Tendulkar, Virat Kohli, Steve Jobs यांच्याकडे आज खूप पैसा आहे, तो शिक्षणामुळे नाही, त्यांच्या स्किलमुळे, म्हणून ते आज यशस्वी आहे. त्यांनी त्यांच्या पॅशनला ते फॉलो करतात, त्यांना ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे ते करतात. तुम्हाला जे आवडतं ते करा. मी म्हणत नाही की शिक्षण सोडून द्या, तुम्हाला जे आवडतं ते रिकाम्या वेळेत करा. आमिर खानचा तो पिक्चर थ्री इडियट्स, त्या पिक्चरमध्ये आमिर खानला इंजिनियर व्हायचं असतं, ते त्याचं पॅशन होतं. तो त्याच्या मित्रांनाही सांगायचा, तुम्हाला जे आवडतं ते करा, तेव्हा तुम्ही यशस्वी होसाल. तुम्ही शिक्षण घेता आणि आपलं कामही वेगळंच मिळतं. तुम्हाला कोणी सांगितलं की या फील्डमध्ये जा, तर त्या क्षेत्रामध्ये खूप पैसा आहे, तुम्ही त्या फील्डमध्ये जाताही, पण ते काम करायला तुम्हाला मजा येत नाही, अभ्यास करायला कंटाळा येतो, म्हणून तुमचा वेळ आणि पैसा हा दोन्हीही वाया जातो. पॉईंट आहे, don't waste time. यशस्वी लोक टाईम कधीच वेस्ट करत नाही. यशस्वी लोक टायमाला खूप व्हॅल्यू देतात. आपल्या यशस्वी लोकांना भेटायचं असेल तर आपल्याला त्याची अपॉइंटमेंट घ्यावी लागते, तेव्हाच ते आपल्याला वेळेत भेटतात. तुम्ही जर 18 ते 25 या वयात असाल, तुमच्यामध्ये खूप एनर्जी असते, ती एनर्जी तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय करायचं आहे त्याच्यामध्ये लावा, तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं करू शकता. तुमची एनर्जी 25 आणि 35 या वयातच चांगली राहते. तुमची एनर्जी आहे ती योग्य डायरेक्शनला लावा, तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही चांगलं करू शकता. तुम्ही ऐकलं असेल, time is quickly money. मी नाही मानत, time is greater than money. पैशाची व्हॅल्यू वेळेनुसार नाही करू शकत. गेलेला पैसा वापस येऊ शकतो, पण गेलेली वेळ कधीच वापस येत नाही. टाईम आणि पैसा यांचं कंपॅरिझन केलं तर टाईम आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला त्याची व्हॅल्यू करता आली पाहिजे. तुम्ही जर आज टायमाला महत्त्व दिलं तर एक दिवस टाईम तुमची व्हॅल्यू करेल. आहे, they don't waste money to impress other. देखावा करण्यासाठी पैसे खर्च करू नका. यशस्वी लोक तीन गोष्टी कधीच करत नाही. ते जास्त पैसे वाया घालवत नाही, लोकांना देखावा करण्यासाठी पैसे खर्च करत नाही, ते त्यांचे पैसे आणि वेळ योग्य ठिकाणी लावतात. आपण देखावा करण्यासाठी पैसे खर्च करतो, ही गोष्ट योग्य आहे की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही तुमचे पैसे योग्य ठिकाणी लावा, काही वर्षानंतर तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होईल. 35 ते 50 या वयात तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. तुम्ही जर तुमचे पैसे योग्य ठिकाणी नाही लावले तर तुमचं खूप मोठं नुकसान होईल, तुम्हाला पश्चातापाची वेळ येईल. तुम्हाला पैसेच गुंतवायचे असेल तर तुम्ही त्याचा चांगला अभ्यास करा, ज्याला मार्केटचा चांगला अनुभव आहे त्यांचे सल्ले घ्या, तेव्हा तुम्ही तुमचे पैसे त्याच्यात गुंतवा. शेअर मार्केटमध्ये जेव्हा शेअर वाढतात तेव्हा पैसे गुंतवू नका. तुम्ही तेव्हा पैसे गुंतवा ज्या दिवशी शेअर कमी किमतीचे असतील. त्यामुळे तुम्हाला शेअर कमी किमतीचे मिळतीलच आणि तुमचा शेअरच्या किमती वाढतील तेव्हा तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या चॅनलवरती नवीन आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.